मध्य प्रदेशमध्ये नरेंद्र मोदी हे अजित पवार यांच्यावर 70,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप करतात आणि काही दिवसानंतर अजित पवार हे भाजप आणि सेना यांच्या सरकारला पाठिंबा देत म्हणतात की आम्ही विकासाला पाहून पाठिंबा दिला. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत आणि 2024 मध्ये पुन्हा तेच पंतप्रधान होतील, असं म्हणत अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाले. मात्र त्यानंतर बरीच राजकीय नाटकी पाहायला मिळाली. घड्याळ कुणाचं, राष्ट्रवादी कुणाची, हे सर्व प्रश्न न्यायालयाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपले आणि निर्णय आला की घड्याळ ही अजित पवारांचं आणि राष्ट्रवादी ही अजित पवारांचीच. मात्र लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना महायुतीतून फक्त 4 जागा लढायला मिळाल्या. पक्ष मिळाला, पक्षचिन्हही मिळालं, मात्र तरीही लोकसभेत करारी हार. खरंच शरद पवारांना सोडून अजित पवारांनी खूप मोठी चूक केली का, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, मध्य प्रदेशमध्ये नरेंद्र मोदी हे अजित पवार यांच्यावर 70,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप करतात आणि काही दिवसानंतर अजित पवार हे भाजप आणि सेना यांच्या सरकारला पाठिंबा देत म्हणतात की आम्ही विकासाला पाहून पाठिंबा दिला. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत आणि 2024 मध्ये पुन्हा तेच पंतप्रधान होतील, असं म्हणत अजित पवार हे महायुतीत सामील झाले. पंतप्रधानांचे हात मजबूत करण्यासाठी पाठिंबा देणारे अजित पवार यांचेच हात कमकुवत झाले. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना त्यांच्या पत्नीची सीट जिंकता आली नाही, हा त्यांच्यासाठी खूप मोठा पराभव आहे. मात्र उर्वरित 3 जागा ही जिंकतील याची गॅरंटी नाही. अजित पवारांनी शरद पवारांना सोडून खूप मोठी चूक केली का? राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद हे सुप्रिया सुळेंना जाते की काय, इथूनच या राजकारणाची सुरुवात झाली. अजित पवार नाराज झाले आणि काकांचं आता वय झालं, त्यांनी आता घरी बसावं अशी पवारांवर टीका केली. मात्र काही कालावधीनं अजित पवारांनी काकांची साथ सोडत तब्बल 41 आमदारांना सोबत घेऊन भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारला पाठिंबा दिला. 8 मंत्रिपदही आपल्या पक्षाला मिळवून दिले. 2024 मध्येही नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होतील आणि आम्ही नरेंद्र मोदींचे हात मजबूत करायला त्यांना पाठिंबा दिला, असं अजित पवार त्यावेळेस म्हणाले होते. मात्र लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता अजित पवारांचेच हात कमकुवत झाले का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. महायुतीत अजित पवार यांना लोकसभेत फक्त 4 जागा लढायला मिळाल्या. त्यात सुनील तटकरेंच्या नावाने Raigad ते जिंकू शकले. मात्र शरद पवारांनी तब्बल 10 जागांवर आपले उमेदवार उभे केले.
सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, भास्कर भगरे, अमर काळे, धैर्यशील मोहिते पाटील, निलेश लंके विजयी झाले तर काही सीट ह्या आघाडीवर आहेत. मात्र अजित पवारांना त्यांच्या पत्नीची सीटही जिंकता आली नाही, हा त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का आहे. पक्ष मिळून किंवा पक्षाचे चिन्ह मिळून निवडणुका जिंकता येत नाही हे यावरून स्पष्ट होतं. मतदार हा पक्ष किंवा चिन्ह पाहून नव्हे तर माणूस पाहून मतदान करतो हे शरद पवार यांनी सिद्ध केलं. काकांचं आता वय झालं, त्यांनी आता घरी बसावं असं म्हणणाऱ्या अजित पवारांना 83 वर्षाच्या म्हाताऱ्यानं पाणी पाजलं. अशातच आता रोहित पवार म्हणाले की तटकरे, मुंडे, भुजबळ हे अजित पवारांना सोडून जातील. खरंच अजित पवारांनी शरद पवारांना सोडून खूप मोठी चूक केली हे जनतेने अजित पवारांना दाखवून दिले. पक्ष किंवा पक्षचिन्ह यावर निवडणूक नसून माणूस बघून निवडणुका होतात. निष्ठा, विचारसरणी बघून उमेदवार निवडून येतात हेच यातून सिद्ध होतंय. अजित पवारांचं भवितव्य बघता त्यांची पुढची वाटचाल कशी असेल याकडे सर्वांचे लक्ष आहे. तुम्हाला त्यांच्याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.